सांगली जिल्ह्यात भाजप पक्ष भक्कम झाला असला तरी काँग्रेस आणि राष्ट्रवादी खिळखिळी बनली आहे. दोन्ही पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांचे दुर्लक्ष होत असल्याने सर्व कार्यकर्ते चिंतेत आहेत. भाजपमध्ये प्रवेश केलेल्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते विठ्ठल पाटील काकाजी, काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष अजित ढोले आणि चंद्रकांत पवार यांचा समावेश आहे. सांगली जिल्ह्यात ऐन निवडणुकीच्या काळात काँग्रेस राष्ट्रवादीला मोठा हादरा बसला असून यामुळे सांगली जिल्ह्यात खळबळ माजली आहे. एकीकडे काँग्रेस राष्ट्रवादीला खिंडार पडत चालले असताना सांगली जिल्हा परिषदेच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री गडकरी, पंकजा मुंडे यांच्यासह मंत्री आणि ज्येष्ठ नेत्यांची फौज जिल्ह्यात प्रचारासाठी येणार आहे. तर काँग्रेसमधून नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलेले काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष अजित ढोले यांनीही काँग्रेसच्या कार्यपद्धतीवर टीका केली आहे. सांगली जिल्ह्यात काँग्रेसमध्ये आणि राष्ट्रवादीत मोठी पडझड सुरू झाली आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यात भाजपा भक्कम झाला आहे तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस खिळखिळे बनत चालले असल्याचं चित्र निर्माण झालंय. याकडे मात्र दोन्ही पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांचं दुर्लक्ष होत असल्याने कार्यकर्ते चिंतित आहेत.
जिल्ह्याचा विकास राज्यातून केंद्रातून मोठ्या प्रमाणावर पैसा जिल्हा परिषदेला उपलब्ध करून द्यायचा आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ग्रामीण भागाचा विकास करायचा. आणि मागच्या जिल्हा परिषदेमध्ये जे उद्योग झाले, जिल्हा परिषद व्यवस्थित चालली नाही, त्यामुळं जिल्ह्यातल्या तमाम जनतेच्या भारतीय जनता पार्टीकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत की जिल्हा परिषद भारतीय जनता पार्टी चांगली चालवेल, म्हणून आम्हाला मोठ्या प्रमाणावरती पाठिंबा मिळतो.
Bureau report, S B N Marathi.